अरविंद पाटकर सादर वंदन. आपला माझा परिचय व्हॉट्सॲपमुळे झालेला आहे, त्यामुळे ही ध्वनिफीत पाठवत आहे. दररोज सकाळी मला चहा पिताना काही ना काही वाचायची सवय आहे. आज अचानक ग्रंथालीचे नियतकालिक रुची माझ्या हातात आले आणि त्यामधील तुमचा नंदा खरे शतकातील एक थोर लेखक हा श्री नंदा खरे यांचा परिचय करून देणारा लेख मी वाचला आणि मला ही ध्वनिफीत बनवावीशी वाटली. जेव्हा जेव्हा मला एखादं चांगलं असं वाचायला मिळतं तेव्हा तेव्हा मी त्या त्या लेखकाला माझी दाद शक्यतोवर लिखित स्वरूपात आतापर्यंत पाठवत असे. पण आज कल्पना सुचली की लिखित स्वरूपात मांडण्यापेक्षा प्रत्यक्ष बोलून जर आपण ती पाठवली तर ती लवकरही होईल आणि हा प्रकार सुलभही होईल, म्हणून ही ध्वनिफीत. पहिली गोष्ट म्हणजे नंदा खरे हे नाव माझ्या मनात नेहमी, माझी जर कल्पना चुकीची नसेल तर पुलंच्या लिखाणामध्ये आल्याचे वाटते आणि तसेच वाटत होते. ह्याच नावाचा मोठा लेखक आहे हे दुर्दैवाने नंदा खरे निवर्तल्यावर लक्षात आले. ही माझी खरोखर खंत आहे. अर्थात ह्या लेखामध्ये आपण त्यांचा आणि आपला परिचय कसा झाला, त्यानंतर आपण त्यांची एकापेक्षा एक उत्तमोत्तम पुस्तके कशी प्रसिद्ध केलीत ती कहाणी सांगता सांगता तुम्ही नंदा खरे ह्या व्यक्तीचे सारे कंगोरे, व्यक्तिमत्वातील वैशिष्ट्ये, तसेच ते स्थापत्यशास्त्र म्हणजे सिव्हिल इंजिनियर असून त्यामध्ये त्यांनी केलेले कार्य आणि लेखक म्हणून कार्य हे अगदी सहज अशा भाषेत मांडले आहे. त्यामुळे माझ्यासारख्या लेखकाला खरोखर मनापासून दाद द्यावीशी वाटली.
आपण प्रकाशक आहात एवढे मला नक्कीच माहिती होते, पण इतके चांगले व्यक्तिचित्र लिहिणे सोपी गोष्ट नव्हे आणि ती तुम्ही ह्या लेखामध्ये करून दाखवली आहे, याबद्दल तुमचे अभिनंदन. जाता जाता मला एक कल्पना सुचली. आपण प्रकाशक आहात, त्यामुळे मला वाटतं तुम्हाला माझी पुढील कल्पना विचारात घ्यायला काही हरकत नाही. आपल्याला माहीत असेल, स्मार्टफोन आल्यापासून हातात मी विविध असे दिवाळी अंक डिजिटल स्वरूपात माझ्या लेखनाचे एक हाती प्रकाशित करत आलो आहे आणि त्यामध्ये माझे एक वेगळे असे डिजिटल पुस्तक मी ज्योतिषासंबंधी काढलेले आहे. नियतीचा संकेत, अर्थात घरच्या घरी सुलभतेने प्राथमिक ज्योतिष कसे शिकायचे याबद्दलचे ते लेख आहेत. सध्या दिवाळी अंकांचा मामला असल्यामुळे मला कल्पना सुचली की हे छोटेसे डायरी टाईप पुस्तक, जशी आपली पूर्वी गाईड असायची शाळेच्या वेळेला खिशात घालून वाचण्याची, तेवढ्या आकाराची, तशा तऱ्हेचं हे छोटेखानी पुस्तक निघू शकेल. आणि म्हणून मी ग्रहांकित आणि ज्योतिष ज्ञान या दोन दिवाळी अंकांना विनंती केली आहे की ह्या पुस्तकाच्या प्रती आपण दिवाळी अंकासोबत विनामूल्य देऊ शकता. या पार्श्वभूमीवर आपण प्रकाशक असल्यामुळे मला वाटले की हे पुस्तक आपण जर प्रकाशित करू शकलात तर आपण विचार करावा आणि त्या दृष्टीने मी आपल्याला ही दाद देता देता माझी विनंती करत आहे की नियतीचा संकेत हा लेखसंग्रह डिजिटल स्वरूपात जो आहे तो मी आपल्याला अवलोकनार्थ पाठवू शकतो का? हो असेल तर जरूर कळवा आणि नंतर प्रकाशन कसे करायचे, त्याच्या दिवाळी अंकासोबत वितरण कसे करायचे आणि इतर दुकानातून किंवा मार्केटमधून ते पुस्तक कसे पुढे जाईल तो नंतर विचार करता येईल.
ही ध्वनिफीत आपण शेवटपर्यंत जर ऐकली असेल तर आपले आभार. पुनश्च आपल्याला चांगल्या लेखनाबद्दल शुभेच्छा. धन्यवाद. सुधाकर नातू. झालं की नाही?